मंडळी, लय भारी बाप्पा कोल्हापुरी या सिरीजमध्ये आपलं स्वागत. यंदा 130 वर्ष पूर्ण झालेला पुलगल्ली तालीम मंडळाचा हा 21 फुटी गणपती बाप्पा. या मंडळाची स्थापना 1896 साली झाली आहे. जुन्या कोल्हापूर शहराच्या वेशीत असणाऱ्या पुलाशेजारील गल्ली म्हणून पुलगल्ली. 1989 साली या मंडळाने पहिल्यांदाच नारळाच्या रूपातील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती. त्यानंतर कधी काच, कधी सुपारी, कधी विष्णू अवतार, तर कधी महादेव अवतार आणि कधी लालबागचा राजा. दरवर्षी वेगवेगळ्या रूपात हा बाप्पा आपल्या भाविक भक्तांना दर्शन घडवतो. यंदा हा गणपती वनातील राजा अर्थात वनराज गजानन या रूपात आहे. ऊन वारा पावसाची तमा न बाळगता वर्षानुवर्षे ज्याप्रमाणे ऋषीमुनी ध्यानस्थ बसतात, अगदी त्याचप्रमाणे हे गणराज ध्यानस्थ बसून निसर्गात तल्लीन होण्याचा आणि पर्यावरण संवर्धन राखण्याचा जणू सल्लाच आपल्याला देत आहेत. ही प्रेरणादायी मूर्ती बाहेरून न आणता आपल्या कोल्हापुरातीलच मूर्तिकाराच्या हातातून घडली गेली आहे. हे मूर्तिकार आहेत संतोष शिंदे. अशा कलापूर असलेल्या कोल्हापुरातीलच कलाकाराच्या हातातून घडलेली पुलगल्ली तालीम मंडळाची 21 फुटी वनराज गजानन मूर्ती.